आपण बघत आहात आर के मध्ये आपले स्वागत आहे पाहूया या सविस्तर उत्तर श्रीरामपूर कॉलेजमध्ये क्लास टीचरने केला विद्यार्थिनीचा विनयभंग श्रीरामपूर शहराजवळील वडाळा महादेव परिसरातील एका कॉलेजात एक शिक्षण घेत असलेल्या एका एकवीस वर्ष वर्ष वयाच्या तरुण विद्यार्थिनीचा क्लास टीचरने विनयभंग केल्याने विद्यार्थिनीने व पालकामध्ये एकच खळबळ उडाली आहे या प्रकरणी कालबाहेरच्या जिल्ह्यातील पीडित विद्यार्थिनीने श्रीरामपूर शहर पोलिसात फिर्याद दिल्यावरून आरोपी क्लास टीचर स्वप्नील रंबाजी भोसले राहणार कोला तालुका राहता यांच्या विरुद्ध विनयभंगाचा गुन्हा भारतीय न्यायसंविधा कलम चौऱ्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल झाला असून पीडित तरुणीने आमच्या प्रतिनिधी दिलेली माहिती विद्यार्थीने दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की, की आरोपी क्लास टीचर स्वप्नील भोसले याने मुलीच्या शरीरावर हात पिरून लगत करून तिला जा उत्पन्न होईल असे वर्तन करून विनयभंग केला हा धक्कादायक प्रकार श्रामपूर शहराजवळील वडाळा महादेव परिसरातही एका कॉलेजात घडला याविषयी पोलीस निरीक्षक नितीन देशमुख साहेब यांनी दिली माहिती या प्रकरणी पोलीस निरीक्षक देशमुख साहेब यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सोळंके हे पुढील तपास करीत आहेत बाहेरगावच्या विद्यार्थ्यांनी कशा संकटाला तोंड देतात त्याच्या सुरक्षेचे काय असे प्रश्न जागरूक नागरिकांनी उपस्थित केले आहेत अशीच नवनवीन माहिती थेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा छोटासा प्रयत्न आर के एस न्यूज साठी शफिक शेख श्रीरामपूर इंप काय प्रकार झालेला आहे काय घडले आहे आज आपण सर्व पत्रकारंनी या ठिकाणी काय गुन्हा दाखल केला नमस्कार मी सुप्रिया दिदी सोय कॉलेज ऑफ नर्सिंग इथे थर्ड इयर्स नर्सिंग थर्ड इयर मध्ये शिकत आहे तरी आमच्या कॉलेजमध्ये माझ्या वर्ग शिक्षकांनी माझ्यासोबत मा छेडछाड केली आणि जबरदस्ती करण्याचा प्रयत्न जब केला त्यामुळे मी या त्रासाला कंटाळून श्रामपूर पोलीस स्टेशन येथे कार्यकर्त्यांसोबत गुन्हा दाखल केलेला आहे आणि मला न्याय मिळावा एवढी अपेक्षा किती दिवसापासून खास आपला संभार आहे दहा महिने झाले आपल्या श्रीरामपूर शहरातील अजितदादा पवार कॉलेजमध्ये एक अत्यंत लज्जाचा प्रकार ह्या आठ नऊ महिन्यांपासून घडतोय अशा अनेक विद्यार्थिनी होत्या तेथील प्राध्यापक त्यांना त्या ठिकाणी त्यांचा छळ करत होते त्या ठिकाणी त्यांचे शोषण करत होते आणि आठ नऊ महिन्यांपासून या विद्यार्थी त्या ठिकाणी घाबरत होत्या की हा प्रकार सांगावा कोणाला तर त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला मागील दोन दिवसामध्ये संपर्क केला आणि आम्ही त्यांना जाऊन भेटलो आणि त्यांची सर्व समस्या जाणून घेतली तर अत्यंत त्या ठिकाणी मला सांगायला देखील अत्यंत लाज वाटते असा प्रकार त्या मुलींसोबत त्या घडत होता आणि आज आम्ही सर्व त्या मुलींना घेऊन या ठिकाणी श्रीरामपूर शहर पुरुष स्टेशनला आलो आणि त्या ठिकाणी सर फिर्याद दाखल केलेली आहे त्या सर्व मुलींना न्याय मिळावा हीच आमची त्या ठिकाणी माफ अपेक्षा आहे आणि संबंधित प्राध्यापक जो आहे त्या ठिकाणी जो त्यांना त्रास देतोय त्याचं निलंबन व्हावं ही आमची या ठिकाणी मागणी अजित दादा पवार या कॉलेजमध्ये मुलींची छेडछाड केली जाते अशा पीडित मुलीच्या मिस्त्रांनी मला फोन केला आणि त्यानंतर मी ताबडतोब त्या ठिकाणी जाऊन शहा केली आणि शहा अनिशा केल्यानंतर वस्तुस्थिती मला खरे वाटली आणि मी मुलींना घेऊन डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये आलो आणि संबंधित शिक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे फिर्यादी महिलेने श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली त्याच्या हकीकत अशी की फिर्यादी ही वनाळा महादेव येथे नर्सिंग कॉलेजमध्ये नर्सिंगचे शिक्षण घेत नर्सिंगच्या तिसऱ्या वर्षाला आहे सदर ठिकाणी स्वप्नील बसले म्हणून टीचर आहेत ते टीचर माय फेब्रुवारीपासून वेळोवेळी सदर फिर्यादी महिलेची छेडछाड करून तिला त्रास देत होते त्याबाबत तिने आज पोलीस स्टेशनला फिर्याद दिली आणि तिच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल केला आहे अधिक तपास